yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
बायोमेट्रिक हजेरीला फाटा, झेडपीच्या लेखाधिकाऱ्यांची मनमानी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्हा परिषदेतील आरोग्य खात्यातील कायमस्वरूपी असलेले कर्मचारी 5-6 दिवस कार्यालयात येत नाहीत, वारंवार दांड्या मारतात. याला लगाम बसावा म्हणून आरोग्य उपसंचालक तसेच आयुक्तांनी आरोग्य खात्यातील कायमस्वरूपी तसेच कंत्राटी कर्मचाऱ्यांचे एप्रिल आणि मेचे वेतन बायोमेट्रिक हजेरी किंवा फेस रीडिंग असल्याशिवाय काढू नये असे पत्रक काढले. मात्र या आदेशाला जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले आणि झेडपीच्या वित्त व लेखाधिकारी मीनाक्षी ठोके वाकडे यांनी केराची टोपली दाखवली. आरोग्य खात्यात सुमारे 600 ते 700 कर्मचारी आहेत. त्यांची एप्रिल आणि मे महिन्यातील बायोमेट्रिक हजेरी नसताना देखील वेतन अदा करण्यात आले आणि दुसरीकडे कमी मानधनावर कार्यरत असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे एप्रिल आणि मे महिन्याचे पेमेंट बायोमेट्रिक हजेरी नाही या कारणास्तव अडवण्यात आले. बायोमेट्रिक हजेरी नसताना वेतन अदा केल्यास त्याला संबंधित लेखाधिकारी जबाबदार असतील. एवढेच नव्हे तर अशा स्थितीत वेतन अदा केल्यास ते वेतन संबंधित लेखाधिकाऱ्यांकडून वसूल केले जाईल असे आरोग्य उपसंचालक आणि आयुक्तांच्या पत्रात स्पष्टपणे नमूद केलंय. एप्रिल आणि मे महिन्याचे आरोग्य खात्यातील कायमस्वरूपी असलेल्या कर्मचाऱ्यांचे वेतन बायोमेट्रिक हजेरी नसताना कसे अदा केले याबाबत विचारणा केली असताना झेडपीच्या वित्त व लेखाधिकारी मीनाक्षी ठोके वाकडे यांनी याला आरोग्य अधिकारी जबाबदार आहेत, माझा संबंध नाही, आम्ही फक्त ट्रेझरीमध्ये बिले पाठवतो असे उत्तर दिले. त्यामुळे आता या गंभीर प्रकरणावर आरोग्य संचालक आणि आयुक्त काय कारवाई करतात हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. Solapur शहरात 56 बोगस बांधकाम परवाने दिल्याप्रकरणी फरार असलेला महापालिकेचा निवृत्त कनिष्ठ अभियंता शिवशंकर घाटे याला 4 महिन्यानंतर करण्यात आली अटक. नाईकवाडी, श्रीकांत खानापुरे, आनंद क्षीरसागर यांना 4 महिन्यानंतर नुकताच मिळाला आहे या प्रकरणात जामीन. Solapur शहरातील सोमवार पेठेत दहशत निर्माण करणाऱ्या योगेश पंगुडवाले या गुंडाला पोलीस आयुक्तांनी 2 वर्षांसाठी केले तडीपार. सोलापूरच्या माजी महापौर शोभा बनशेट्टी यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत केला प्रवेश. 4 वेळा भाजपकडून झाल्या होत्या नगरसेविका आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात बंडखोरी करून लढवली होती निवडणूक. ज्येष्ठ रंगकर्मी प्रशांत दामले यांना आज सायंकाळी सोलापुरातील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात काशीपीठाचा पुरस्कार देऊन केला जाणार सन्मान. शेगावहून निघालेल्या गजानन महाराज पालखीचे शनिवारी होणार Solapur जिल्ह्यातील उळे या ठिकाणी आगमन. पालखीचा रविवार आणि सोमवार असा 2 दिवस मुक्काम Solapur शहरात असणार.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
उजनीतून भीमा नदीत सोडलेले 41,000 आणि नीरा नदीतून येणारे 30,000 क्युसेक असे एकूण 71,000 क्युसेक पाण्याचा प्रवाह घेऊन भीमा नदी दुथडी भरून वाहू लागली. Solapur महापालिकेने पार्क स्टेडियम देखभाल आणि दुरुस्तीसाठी दिले Maharashtra क्रिकेट असोसिएशनकडे. महापालिकेचे मेंटेनन्ससाठीचे 60 लाख रुपये वाचणार आणि आता वर्षाला MCA कडून 1 लाख रुपये महापालिकेला मिळणार. Solapur स्मार्ट सिटी कंपनीच्या माध्यमातून झालेल्या सर्व प्रकल्पांच्या देखभाल दुरुस्तीसाठी मनपा आयुक्त सचिन ओंबासे यांनी उपायुक्त आशिष लोकरे यांना नोडल अधिकारी म्हणून नेमले. उजनी धरणातील पाणीसाठा 70%. पुण्यातून 15,000 क्युसेकचा येत आहे प्रवाह, तर उजनीतून भीमा नदीत सोडले 41,000 क्युसेक इतके पाणी. आता कॅनॉलमधून 1500 क्युसेक एवढ्या वेगाने पाणी सोडले. नासाच्या मोहिमेद्वारे मिशन गगनयानात काल दुपारी 12 वाजता निघालेले भारतीय अंतराळवीर शुभांशु शर्मा आज 4:30 वाजता आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर पोहोचणार. धाराशिवमध्ये 95,000 रुपयांची लाच घेताना पोलीस निरीक्षक मारुती शेळके आणि पोलीस नाईक मुक्ता लोखंडे यांना अँटी करप्शनने ठोकल्या बेड्या. 2014च्या IFS बॅचचे आणि मूळचे चंदीगडमधील कुलराज सिंग यांची सोलापूरच्या उपवनसंरक्षकपदी शासनाने केली नियुक्ती. हिमाचल प्रदेशात ढगफुटी, डोंगरच्या डोंगर वाहून गेले, 22 जण बेपत्ता. कृषी पंप ग्राहकांना मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आणि वीज दर सवलत योजनेसाठी शासनाने 4136 कोटी रुपये महावितरण कंपनीला दिले.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने पालखी सोहळ्यातील पहिल्या 3 क्रमांकाच्या दिंड्यांना आषाढी एकादशी दिवशी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनुक्रमे 1,75,000 आणि 50,000 रुपयांचा धनादेश देऊन सन्मान केला जाणार. गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. पुढील शैक्षणिक वर्षापासून सीबीएसईची 10वीची परीक्षा वर्षातून 2 वेळा देता येणार. सैनिक स्कूल साताराच्या माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने शनिवारी सायंकाळी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित केले माजी एअर मार्शल आणि ब्रिगेडियर यांचे सैन्यदलातील संधी या विषयावर व्याख्यान. Solapur विमानतळावरील भटकी कुत्री आणि पक्षी फिरू नयेत यासाठी 9 कर्मचाऱ्यांची करण्यात आली नियुक्ती. पालखी सोहळ्यासमवेत नियुक्त करण्यात आलेल्या नोडल अधिकाऱ्यांनी पालखी सोहळा प्रमुखांच्या संपर्कात राहण्याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आदेश.
Kia, movement that inspires.
Ashadhi यात्रेनिमित्त पंढरीत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला करण्यात आली आकर्षक विद्युत रोषणाई. पंढरी नगरी विद्युत रोषणाईत लखलखली. राजर्षी शाहू महाराज यांची आज 151वी जयंती. कोल्हापूर जिल्ह्यात विविध कार्यक्रम तर सोलापुरात निघणार मिरवणुका. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, येत्या 5 वर्षात Maharashtra त 40 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होणार. बीडमधील पाणी पुरवठा विभागातील अधिकाऱ्याला 80,000ची लाच स्वीकारताना रंगेहात अटक. मुकुंद आंधळे असं या लाचखोर अधिकाऱ्याचे नाव. माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवारांच्या पॅनलचा 21 पैकी तब्बल 20 जागांवर विजय. शरद पवारांच्या पॅनलचा सोपडा साफ.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.